Rahuri police station हद्दीतून 15 वर्षीय अल्पवयीन मुलीस फूस लावून पळवून नेल्याबाबत पीडित मुलीचे वडील यांनी दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी फिर्याद दाखल केली होती. त्याप्रमाणे राहुरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना सदर अल्पवयीन मुलीस आरोपी अनिल अशोक माळी याने पळवून नेल्याची माहिती मिळाल्याने काल दिनांक 10 फेब्रुवारी 2025 रोजी पुणे येथे सदर मुलीची सुटका करण्यासाठी पथक पाठवलं असता आरोपी अनिल माळी हा पुणे जिल्ह्यातील एका शेतामध्ये पीडित मुलीकडून ऊस तोडीचं काम करून घेत होता. याची माहिती मिळाल्याने पोलीस पथकाने सदर ऊसतोडीचे शेत गाठलं असता पोलिसांची चाहूल लागताच आरोपीने पलायन केलं. राहुरी पोलीस स्टेशन पथकाने सदर पीडितेस राहुरी पोलीस स्टेशन येथे आणलं व तिला तिच्या पालकांच्या स्वाधीन केलं. आरोपीचा शोध सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पवार घेत आहेत. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलबुर्मे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बसवराज शिवपूजे साहेब यांच्या मार्गदर्शनात राहुरी पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पवार, पोलीस हवालदार सतीश आवारे, हवालदार शेळके यांनी केली आहे. दीपक साळवेसह NEWS 14 Rahuri.